आपल्या स्वप्नातलं घर बांधताय तर आपल्या स्वप्नातील घर सुंदर बनवण्यासाठी सुरू झालंय नवदालन. घरासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या विट्रीफाईड टाईल्स, काडाप्पा, ग्रेनाइट, प्लंबिंग साहित्य, सॅनिटरी, सिमेंट, स्टाईल्सला लागणारी केमिकल आणि आकर्षक तुळसकट्टे, देखणी देवारे उपलब्ध. घरासाठी लागणारे दर्जेदार साहित्य माफक दर आणि आपुलकीची सेवा देणारे ज्योतिर्लिंग टाईल्स, सिरामिक्स अँड ट्रेडर्स. आमचा पत्ता: साई मंदिर चौक, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9823231002 किंवा 8237621621.
राजकीय विद्यापीठ म्हणून पाहिल्या जाणाऱ्या कागल तालुक्यातून मोठी बातमी समोर येत आहे. कागल तालुक्यातील मुरगुड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंग पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. सध्या प्रवीणसिंग पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये कार्यरत होते. त्यामुळे मंत्री हसन मुश्रीफ यांना एक मोठा राजकीय धक्का मानला जातो. प्रवीणसिंग पाटील हे बिद्री साखर कारखान्याचे संचालक म्हणूनही कार्यरत आहेत. तसेच ते मुरगुड नगरपालिकेचे सलग 15 वर्षे नगरसेवक राहिले आहेत. मंगळवारी मुंबई येथे त्यांचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित मानला जात आहे.